आजच्या गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि काजव्यांचा प्रकाश. तुम्हाला माहिती आहे काजवा? काजवा माहिती नाही? मी सांगतो तेव्हा तुम्ही म्हणाल हो हो आम्हाला माहिती आहे. रातकिडा माहिती आहे? रात्रीला चमकते, काय म्हणता तुम्ही त्याला? रातकिडा किंवा सोनकिडा. नाही, सोनकिडा दुसरा असतो, गोरडाच्या झाडावर असतो तो, असं मानेनं चावते, त्याला सोनकिडा म्हणतात. तर हा काजवा, काजवा म्हणजे रातकिडा किंवा अजून काय म्हणतात रे, खूप असं रात्रीला हिवाळ्यामध्ये रात्रीला एकदम ना जशी काही लाईटिंग टाकलेली असे मस्त चमकतात, बरोबर, लाईट किडा म्हणता तुम्ही त्याला. पुस्तकी भाषेमध्ये काजवा म्हणतात. काय म्हणतात?
काजवा.
काजवा. तर एक बलाढ्य हत्ती होता आणि एक काजवा होता. त्या दोघांची छान मैत्री होती. जंगलामध्ये रात्र झाली की तो काजवा छान चमकायचा आणि मग काजव्याच्या परिवारातले, त्याचे मित्रपरिवारातले म्हणजे सगळे काजवे एकत्र बाहेर पडायचे आणि तेव्हा जिकडे पाहावं तिकडे असं लाईटिंगसारखं, दिवाळीची लाईटिंग लावतो की नाही आपण, तशी एकदम जंगलामध्ये संपूर्ण अंधार असल्यामुळे तो जो काजव्याचा उजेड आहे तो पण काय वाटतो, जास्त वाटतो. मग हत्तीला थोडं दुःख झालं. हत्ती म्हणाला, बघ बरं मी किती उंच आहे, किती ताकदवान आहे, किती सामर्थ्यशाली आहे. मी कुठलंही झाड जर मला अडथळा आला तर मी सोंडेमध्ये धरून सहज उपटू शकतो, परंतु मी एवढा बलाढ्य असूनही मला स्वतःचा प्रकाश नाही, काय फायदा माझा? कारण काजव्याला कसा असतो प्रकाश असतो की नाही? तुम्ही बघा बरं ते किती छान चमकता, माझ्याकडे प्रकाशच नाही स्वतःचा. काजवा हसतो आणि म्हणतो, हत्ती दादा हे तुला वाटतं, तुला फक्त म्हणजे आम्हाला जे आहे, आम्हाला निसर्गाकडून आलेला हा प्रकाश आहे, परंतु तू आमच्यापेक्षा जास्त प्रकाशमान आहेस. फक्त तुझा तो गैरसमज आहे की तुझ्याकडे प्रकाश नाही. मग हत्ती म्हणाला, माझ्याकडे प्रकाश आहे? म्हणे हो, तुझ्याकडे प्रकाश आहे. सांग बरं कुठे माझ्याकडे प्रकाश? मी ऐकण्यासाठी आतुर झालो, कुठे दिसते माझा प्रकाश, लवकर सांग. आणि काजवा म्हणाला, हत्ती दादा, जेव्हा एखादा प्राणी संकटात असतो तेव्हा तू त्याला मदत करतो. जेव्हा आपल्याकडे दुष्काळ असतो तेव्हा तो पाणवठ्याच्या जवळ खोदकाम करतो आणि तिथे पाणी साचते, ते पाणी आम्हा सर्वांना प्यायला मिळते. त्यानंतर एखादा प्राणी एखाद्या विहिरीमध्ये वगैरे पडला तर तुझ्या तू सोंडेने काय करतो, त्याला वर काढतो.
त्यानंतर एवढं मोठं जंगल आहे, या जंगलाच्या बिया या ठिकाण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी तुझ्यामुळे जातात. म्हणजेच काय, तू खूप प्रकाशमान आहेस आणि खरा प्रकाश तो असते जे इतरांना मदत करते, इतरांना जगण्याला सहाय्य करते, इतरांच्या जगण्यामध्ये आनंद निर्माण करते. आणि ह्या सगळ्या गोष्टी तू जंगलामध्ये करत आहेस. त्यामुळे तुला असं कोणी सांगितलं की तुझ्याकडे प्रकाश नाही म्हणून? हा तर खरा प्रकाश असतो. एखादं झाड कोलमडून खाली पडलं, खाली पडल्याच्या नंतर रस्ता जर बंद झाला तर हत्ती काय करतो, त्या झाडाला सोंडेमध्ये पकडतो आणि बाजूला करतो. हत्ती जर एखाद्या अवघड ठिकाणाहून गेला किंवा खूप घनदाट जंगल आहे आणि हत्ती जर तिथून गेला तर आपोआप इतर प्राण्यांना जाण्यासाठी वाट तयार होते, कारण हत्ती आहेच तेवढा अवाढव्य. म्हणून हत्ती दादा, तू आपल्या जंगलाचा अभियंता आहेस. अभियंता म्हणजे कोण? इंजिनियर. तर तू इंजिनियर आहेस आपल्या जंगलाचा. आपलं जंगल स्वच्छ आणि चांगलं ठेवण्यात तुझी फार महत्त्वाची भूमिका असते. आणि तुझ्यासारखा दिलदार प्राणी आणि तुझ्यासारखा मदत करणारा आणि आनंदी प्राणी आपल्या जंगलात दुसरा कुठला नाही. त्यामुळे तू खूप प्रकाशमान आहेस. हत्ती त्या दिवसापासून त्या काजव्याचे आभार मानायला लागला आणि म्हणाला, खरी गोष्ट आहे, आजपासून मी सुद्धा प्रकाशमान आहे. आणि त्या दिवसापासून हत्तीने स्वतःला दोष देणं बंद केलं आणि हत्ती स्वतःला ओळखायला लागला की खरंच आपण खूप उपयोगी आहोत या जंगलाचे. या गोष्टीवरून काय शिकायचं आहे आपल्याला?
आपण कधी आपल्याला कमी समजू.
Very good. आपण कधी आपल्याला कमी समजायचं नाही. अजून विचार करा, अजून आपली तुलना कोणाशीच करायची नाही. काजवा काजव्याच्या ठिकाणी, हत्ती हत्तीच्या ठिकाणी, तसं आपली तुलना कोणाशीही करायची नाही. आपण जिथे आहोत त्या ठिकाणी आपण चांगलं काम करायचं आणि आपल्याला स्वतःला प्रकाशमान करण्याचा प्रयत्न करायचा. अजून काय शिकायचं याच्यामधून? बरोबर, इतरांना मदत करायची, कोणी संकटात असेल तर वाचवायचं किंवा त्याला मदत करायची. आणि लहान लहान गोष्टीतूनही आपण आपला प्रभाव पाडू शकतो. छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण चांगल्या गोष्टी करत राहिल्या रोज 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 रोज, तरीसुद्धा आपण इतरांपेक्षा वेगळे निश्चित होऊ. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, आपली तुलना इतरांशी करायची नाही. आपण जिथे आहोत तिथून आपण चांगलं काम करण्याकडे आपला प्रयत्न असावा आणि आपण ज्या ठिकाणी आहोत तिथून आपण यशाच्या मार्गात कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकतो किंवा चांगल्या गोष्टी कोणत्या कोणत्या करू शकतो ते आपण करत राहायच्या. कारण काय, प्रत्येकाचं, प्रत्येक फुलाचं, तुमचंसुद्धा, तुम्ही कोणी कोणाला कमी समजायचं नाही, कारण प्रत्येक फुलाचं उमलणं एकाच वेळ होते का? एका झाडाला जर 10 फुलं असतील, 10 कळ्या जर असतील, तर एकाच वेळेस उमलतात का त्या? नाही. त्यांचा उमलण्याचा वेळसुद्धा वेगवेगळा असतो एकाच झाडाच्या. मग आपण तर कोण आहोत? माणसं आहोत. आपली बुद्धिमत्ता वेगळी, प्रत्येकाचं ओळख वेगळी, त्यामुळे आपली तुलना इतरांशी करायची नाही.